Tiger group सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा सचिन भाऊ बोलताय?
हा बोलतो.
अहो भाऊ, मी ना इथं पुण्याला कामाला आहे. माझ्याकडून एकाने पैसे घेतले, तो पोरगा पैसे देत नाही.
बर.
हॅलो, काय मदत होईल का तुमची?
एक पर्सनल मॅटर आहे ना दादा तुझं.
अहो भाऊ, पण मला गरज आहे, कारण की माझी मम्मी आजारी आहे. मी त्याला फोन करतोय तरी तो पैसे फोनच नाही उचलत माझे.
बर, कुठला आहे दादा तू?
मी राहायला नगरला आहे, मी पुण्याला कामाला होतो इम्पिरियल माटरमध्ये.
अच्छा, प्रॉपर कुठला आहे?
प्रॉपर मी पिंपळगाव रोटा.
डिस्ट्रिक्ट नगर का?
नगर.
बर, पुण्याला कामाला असताना एका मित्राला मदत केली तू.
हां.
त्यांना काय पैसे देत नाही?
पैसे देत नाही आता.
का बरं देत नाही?
फो फोन करतोय तरी फोन नाही उचलत आहे.
बर, कुठल्या कंपनीमध्ये कामाला होता?
इम्पिरियल मॅटरमध्ये.
Imperial matter.
Imperial matter.
Imperial matter.
हम्म.
बरं, वय किती तुझं?
माझं वय एकवीस आहे.
एकवीस. बरं, शिक्षण?
F Y B com.
F Y B com. अच्छा, मग शिक शिक्षण चालू असताना का बरं कामाला गेला?
सर, घरची परिस्थिती नाही ना बरोबर.
काय करता आई वडील?
वडील ड्रायव्हर आहेत, गाडी ड्रायव्हर.
अच्छा, म्हणून कामाला गेलता का?
हां.
भाऊ?
भाऊ बिऊ कोण नाही, बहीण आहे पाठी एक छोटी.
अच्छा, पेमेंट किती होतं कंपनीमध्ये?
पेमेंट तेवीस हजार रुपये सर.
पार्ट टाइम केल्यावर का फक्त आठ का बारा तास?
बारा तास सर.
बारा तास उभं राहून काम करायचं.
हां.
हं. काय काम होतं मध्ये?
हां.
काय काम होतं?
सर, गाड्यांचे पार्ट बनतात, ते घासायचे होते.
अच्छा, कुठल्या गाड्याचे?
अ, ते जे सी बी बी सी बीचे.
हं, हं. हं.
हॅलो.
बोल ना, बोल, ऐकतोय.
जे सी बीचे पार्ट बनतात, ते घासायचे.
किती महिने काम केलं तिथं?
मी आठ महिने.
आठ महिने. आणि ते समोरचा मित्र कुठला आहे ते?
ते पुण्यातलेच आहेत.
किती दिले पैसे त्याला तू?
साडेसात हजार रुपये सर.
कशासाठी दिले?
तर तो मला बोलला, मला गरज आहे, मला दे, मी तुला देतो नंतर ना. पण आता फोनच नाही उचलत आहे.
हं.
मला गरज आहे.
हं. बर. मैत्री करताना जपून करायची, मैत्री बघून करायची. हां, कसे लोक आहेत काय नाही, फक्त गोड गोड बोलून फायदा घेतात मित्रा.
सर तेच झालं ना माझ्यासोबत. तर मी बोललो जाऊ दे, दे देईल म्हणून मी दिले त्याला.
तेच बर.
त्याला गरज होती तरी दिले मी, नाही तर ते पण नसते देत.
बर. लोक असंच गोड गोड बोलून पैसे काढतात रे दाद्या. तू काम करतोय म्हणून ते तुझ्यासोबत कामाला होता का मित्र तो?
हा, तो तिथंच कंपनीतच कामाला होता.
तुझ्यासोबतच?
हा.
त्याला पेमेंट किती तुझी?
त्याला पण तेवढंच तेवढंच होतं.
बरं, एक सोबत काम करतात तुम्ही.
हा.
प्रॉपर कुठलं पुण्यातच तुम्ही?
काय बोलतो?
प्रॉपर पुण्यातलाच होता का तो मुलगा?
हा.
प्रॉपर पुण्यातलाच होता का मुलगा तो?
ते मला नाही माहित, फक्त ते मोशी आहे ना, मोशी.
मोशी, हा.
मोशीत राहतो.
अच्छा.
हॅलो.
तुला माहित नाही ते कुठलं ते?
ते मला पण नाही माहिती सर, त्यांचं मोशीत सगळं परिवार राहतं, आई वडील त्याचे.
किती महिने झाला पैसे देऊन त्याला?
दोन महिने झाले सर.
बरं, का बरं देत नाही पैसे रिटर्न?
हा, त्याला काहीतरी
रिटर्न का बरं देत नाही?
त्याला आहे ना सर, तो मला काय बोलला, मला काम आहे बोलतो, घरी गॅस भरायचा आहे म्हणून मी दिलेली.
हम्म.
घरचं सामान आणायचं आहे असं तसं सांगून मी त्याने माझ्याकडून घेतलेले.
बर.
म्हणून मी दिलेले त्याला.
घरचं घरातलं सामान आणायचं म्हणून तुला दे तुला मागितलं का त्यानं?
हा.
असं लोक फ्रॉड असतात मित्रा, असं नाही करायचं.
मग आता काय बोलणार, विश्वास ठेवून दिलेले, बोलला आज देतो तुला, पण फोनच नाही उचलत. फोन केले तरी ब्लॉक लिस्टला टाकतो नंबर सगळे.
नवीन नंबरवर पण ट्राय करून बघितला?
हा, नवीन नंबरवरनं पण ट्राय करून बघितला, ब्लॉक लिस्टला टाकून देतो नंबर.
एकदा कॉल गेला तर डायरेक्ट ब्लॉक.
हा.
बघ कसल्या दुनियेत बघ, बघितलं का? असं असतं माहिती आहे का? पैसे गोड गोड बोलून काढून घेतात आणि नंतरला लोक असं तोंड तोंड असलं चेहरा दाखवतात. अशा आहे दुनिया. पहिले बघताना मैत्री बघताना बघून करायची, लय फ्रॉड असतात त्या सिटीमध्ये मुलं.
सर पण मी ओळखत नव्हतो, बोललो जाऊ द्या, माझ्यासोबतच काम करायचं ना सर, म्हणून मी दिलेले.
बर.
सोबतच काम करायचा बाजूच्याच मशीनवर, म्हणून मी त्याला दिले, नाही तर मी देत नव्हतो. आणि ते घेताना मला बोलला मी तुला देतो दोन तीन दिवसात, पण दिलेच नाही.
हम्म.
मग धमक्या द्यायचा,
काय म्हणून?
मारल, हे करल, ते करल, जा नाही द्यायचे, काय करायचंय करून घे.
का बरं पैसे घेऊन धमकी द्यायचं?
हा.
बघितलं का असं असते. घेतात पैसे नंतर ना असं बोलतात.
सर काय होईल मदत?
हम्म?
काय मदत होईल का?
काय मदत होईल का? आता त्यानं फोन उचलेल का पण?
उचलेल सर.
नाही उचलला तर?
बघा ना एकदा करून तुम्ही प्लीज सर.
नाव काय त्याचं?
रोहन भांबरे.
काय?
रोहन भांबरे.
रोहन भांबरे.
हां.
तुझं नाव?
सोनू कोळेकर.
सोनू कोळेकर.
हां.
सोनू कोळेकर, रोहन भांबरे.
हां.
बर, अच्छा. तू किती नंबरवरून ट्राय केलं त्याला?
त्याला मम्मीच्या नंबरवरनं आणि ह्या नंबरवरनं ट्राय करतोय पण उचलतच नाही सर.
तुझ्या नंबरवरून आणि मम्मीच्या नंबरवरून.
हां.
मग दुसऱ्या नवीन नंबरवरून ट्राय करून पाहिला का?
नवीन नंबर घेतला त्याच्यावरनं एकदा उचलला परत उचलतच नाही, बोलतच नाही.
हम्म.
शांत बसून घेतो.
काय म्हणतो?
एक फो आवाज ऐकला ना डायरेक्ट फोन कट करून टाकतो तो.
शांत बसतो.
हां.
हम्म.
फोन कट करून टाकतो लगेच.
बर, असं आहे का?
हां.
हम्म, हम्म, हम्म. मग खूप फ्रॉड मुलगा दिसतो हे.
सर मी कॉन्ट्रॅक्टवाल्याला पण सांगितलं, कॉन्ट्रॅक्टवाला बोलतो आम्ही काय करू शकत नाही.
बरोबर आहे ना, ते काम करतो त्यांचं काय संबंध आहे याच्यामध्ये? तुम्ही वैयक्तिक व्यवहार केला ना,
हां सर.
वैयक्तिक व्यवहार केल्यामध्ये त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टदार कंपनीवाल्याचा काय विषय याच्यामध्ये?
तो बोलतो ते डेंजर पोरं आहेत, त्यांच्या नादी नको लागू, पैसे देत नाहीत, असं कर मारतील बिरतील.
बघ, गोड बोलून पैसे काढून घेतात, नंतर ना धमकी देतात. बघितलं का?
हां.
रोहन भांबरे आणि
सोनू कोळेकर.
बरं, त्याचा नंबर सांग.
सर त्याचा नंबर थांबा एक मिनटं सांगतो. Eight two
हम्म.
three seven
हम्म.
five seven
हम्म.
triple eight nine
triple
eight nine.
हम्म. अच्छा, रोहन भांबरे काय तुझं नाव? तुझं?
सोनू कोळेकर.
सोनू कोळेकर.
हम्म.
अच्छा, फोन उचलेल का पण माझा?
उचलेल ना सर, बघा.
अच्छा, तू एवढ्या नंबरवरून ट्राय केलाय म्हणलं, आता माझा नंबर कसं उचलेल त्यानं?
हम्म. ह्याच्या अगोदर कधी केलंस ट्राय त्याला?
आजच केला सर, कारण की मी आत्ता घरी आलेलो ना.
आज टायमिंग आज पुण्या पुण्याला घरी आज आलाय का?
नाही, मी तिकडं होतो मामाकडं नाशिकला. मग नाशिकवरनं आज मग समजलं ना, मला फोन केला पप्पांनी सकाळी, मम्मी आजारी आहे, घरी जा, तेव्हा मी आलेलो ना आज घरी.
ठीक आहे. रोहन भांबरे.
हां.
ठीक आहे, लावतो बघतो थांब. रोहन भांबरे ना त्या मुलाचं नाव?
हां.
हॅलो.
हां सर.
ए बाळा, नंबर बंद आहे तो, स्विच ऑफ आहे नंबर.
सर स्विच ऑफ केला असेल त्याने, कारण की फोन करत होतो ना मी त्याच्यामुळं.
किती वेळा फोन केलास तू?
मी त्याला पाच सहा वेळेस फोन केला आहे मगाशी.
हम्म, मग त्यामुळे त्यांना स्विच ऑफ केला नंबर. असलं फ्रॉड माणसाला द्यायचं नाही रे, विश्वास ठेवायचा नाही कधी.
हो सर, बोललो मराठी पोरगा आहे म्हणून मी ठेवला विश्वास, कोण मित्र पण नव्हता म्हणून बोललो जाऊ दे देईल.
हम्म. मग त्याचा गैरफायदा तू घेतला तुझा.
हां.
हे असंच लोक मुद्दाम दाख दाखवतात एक आणि करतात एक.
हा ना सर.
लोक लय फ्रॉड आहेत त्या.
सर वाटलं नव्हतं मला असं करेल, पण
तुला वाटलं नव्हतं पण बघ ना, हां, साडेसात हजारला किती दिवस तुला घासावं लागेल माहिती आहे ना?
माहिती आहे सर.
मग
सर एक तर नाईट करायचो मी कंटिन्यू, कधीच डे नव्हतो करत.
हां, नाईट करायचं पूर्ण.
हां, नाईटलाच घेतलेलं मला.
हम्म. हम्म.
नाईटलाच होतो सर मी कंटिन्यू.
कंटिन्यू नाईट करायचं.
हां.
बघ तुझं किती कष्टाचा पैसा आहे ते. हं? जसं तू विचार करतो तसं नाही ना दुनियात हा. लय लोक हरामखोर लोक आहेत ती, फ्रॉड लोक आहेत फ्रॉड.
तेच झालं ना. आणि तो पोरगा व्याजाने पैसे देतो सर ह्याला त्याला.
बघ तुझ्याकडून पैसे घेऊन दुसऱ्याला दिला असेल मग.
काय माहिती.
तुला काय माहिती नाही पण त्याने दिला असेल ना?
दिला असेल सर. तो तो मला बोलला मी तुला देतो. त्याचे वॉचमॅनकडे पैसे होते ना सर.
हम्म.
त्याच्याकडे पैसे होते, त्याने तो काय बोलला ते पैसे तुला देतो मी. त्याने तो दोन दिवस बोललेला मला. दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, चार दिवस झाले, नंतर नंतर ना मुद्दामून सकाळच्या शिफ्टला पळून गेला तो पोरगा. परत नाईटला आलाच नाही, नाही तर कंटिन्यू नाईट करायचा तो पण.
हम्म, हम्म.
आलाच नाही. आणि मग फोन करायचो, फोन पण स्विच ऑफ करून टाकायचा किंवा धमक्या द्यायचा.
हम्म, हम्म. बघतो मी आणखी थोड्या वेळानं ट्राय करून बघतो मी.
हम्म.
फोन उचलला तर त्याला.